भरपूर विटॅमिन्स, मिनरल्स आणि फायबर्स असलेलं हे A B C juice आरोग्यासाठी वरदान ठरतं. तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया A B C juice कसं तयार करायचं आणि या ज्यूसमुळे आपल्या शरीराला कोणकोणते फायदे होते. तर हे पौष्टिक A B C juice बनवण्यासाठी आपल्याला आवळा, बीट आणि गाजर लागणार आहे. तसेच त्यासोबतच आपण एक छोटा आल्याचा तुकडासुद्धा घेतलेला आहे. सगळे जिन्नस पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. आता गाजराचे आपण साल काढून घ्यायचे आहे. भरपूर पोषक तत्व तसेच अनेक फायदेशीर अँटीऑक्सिडंट या ज्यूसमध्ये असते. साल काढून घेतल्यानंतर त्याचे आपण असे छोटे छोटे तुकडे करून घेणार आहोत. या ज्यूसचं आपण नियमित सेवन केलं तर रोगप्रतिकार शक्ती वाढते आणि अनेक आजारांपासून शरीराचा बचाव होतो. आपल्या शरीरातील विषारी तत्व बाहेर काढण्यासाठी A B C juice खूप फायदेशीर ठरतं. आवळ्याचे सुद्धा बी बाजूला काढून त्याचे छोटे छोटे काप करून घ्यायचे आहे. बीट घेतलेला आहे. बीटाची वरची सालसुद्धा आपण काढून घेऊया. यामध्ये भरपूर फायबर्स असल्यामुळे याचं नियमित सेवन केल्याने शरीरातील पचनक्रिया सुधारण्यास मदत होते. हे juice हृदयासाठी देखील खूप फायदेशीर आहे. A B C juice blood pressure कमी करण्यास मदत करते. बीट छोट्या पीसेसमध्ये कट करून घ्यायचं आहे. असे छोटे छोटे पीस करून घेतल्यामुळे मिक्सरमधून वाटून घेताना फार वेळ लागणार नाही. यातील बीट, गाजर आणि आवळ्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी अधिक करू शकता. सगळे जिन्नस आपण बारीक कट करून घेतलेले आहे. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये कट करून घेतलेला बीट टाकायचा, आवळा टाकायचा आहे, तसेच गाजरसुद्धा यामध्ये टाकायचा आहे. छोटा आल्याचा तुकडा टाकायचा. आता आवडीनुसार यामध्ये काळं मीठ टाकायचं आहे. तसेच थोडा लिंबाचा रससुद्धा मी यामध्ये पिळून घेत आहे. आता हे आपण मिक्सरमधून छान बारीक असं वाटून घ्यायचं आहे. बघा, मस्त असं एक सारखं वाटल्या गेलेलं आहे. बारीक काप करून घेतल्यामुळे वाटायला अगदी सोपं होतं. यामध्ये आपल्याला थोडं पाणी ॲड करायचं आहे आणि चमचाने छान फिरवून घ्यायचं आहे. हे juice आपल्याला गाळून घ्यायचं आहे. त्यासाठी खाली एक भांडं ठेवलं, त्यावर एक चाळण ठेवलेली आहे. यावर आपण वाटून घेतलेली गाजर, बीट आणि आवळ्याची प्युरी टाकायची आहे. चमचाने प्रेस करत त्यातील juice निथळून घ्यायचा आहे. Juice असं चाळून घेतल्यामुळे पिताना तो अगदी स्मूथ लागेल. तर सगळं juice मी इथे निथळून घेतलेला आहे. गरजेनुसार तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता.
तर हा अत्यंत पौष्टिक असलेला A B C juice तयार आहे. हा juice सकाळी उपाशीपोटी घेतल्यास खूप फायदेशीर ठरते. या ज्यूसमुळे ब्लड प्रेशर कमी होण्यास मदत होते. तसे याचा नियमित सेवन केल्यास ब्लड सर्क्युलेशनही सुरळीत होते. शरीराला एनर्जी मिळते, थकवा जाणवत नाही. डोळ्यांसाठी, केसांसाठी आणि त्वचेसाठी अत्यंत फायदेशीर हे juice आहे. हे juice एकदाच बनवून याचे फ्रीजरमध्ये आईस क्यूब तयार करून आठवडाभर तुम्ही वापरू शकता. रोज सकाळी उपाशीपोटी तीन ते चार आईस क्यूब्स ग्लासभर साध्या पाण्यामध्ये तुम्ही घेऊ शकता. तर हा सुपर healthy juice तुम्हाला कसा वाटला? आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच छान अशा रेसिपीकरिता Vaishnavi's Recipeला जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.